सर्वांना नमस्कार. आम्ही निघालो नरे पार्क मैदानात लागलेल्या परेल इथे माणदेशी महोत्सवामध्ये. इथे तुम्हाला पारंपरिक पद्धतीच्या वस्तू, विणकाम, नक्षीदार अशा वस्तू या महोत्सवामध्ये अवेलेबल आहेत. जात्यावरती दळणाऱ्या आजी मावशी त्यांच्या आवाजात तुम्हाला गाणी ऐकायला भेटतील. हा महोत्सव संडेपर्यंत आहे. हा महोत्सव न नरे पार्क मैदान, परेल इथे लागलेला आहे.
या या.
इथे जाऊन तुम्हाला नक्की बरं वाटेल आणि खूप साऱ्या वस्तूसुद्धा घेता येतील.
तुम्ही येत नाही येत.
तर या महोत्सवामध्ये घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू आहेत. तसेच क तसेच गावाकडून शेतातून आलेले कडधान्य, भाज्या वगैरे या महोत्सवामध्ये उपलब्ध आहेत. तसेच पारंपरिक पद्धतीच्या वस्तू, लाकडी तसेच मातीची भांडी, दगडाची भांडी या महोत्सवामध्ये आहेत. इथे तुम्हाला खूप जुन्या पद्धतीचे प पारंपरिक वस्तू बघायला भेटतील. तसेच माणदेशी पारंपरिक जेव जेवण वगैरे त्या साईडचे पदार्थ तुम्हाला इथे नक्की चाखायला भेटतील. हा महोत्सव संडेपर्यंतच आहे.
बावडीच पाणी व पूरण बावडीच, पूर्ण बावडीच पाणी पूरणा.
चालतनी आले तुझा पाय दरबार, चालतनी आले तुझा पाय दरबार, आय ग अंबाबाई तुझा जय जयकार, आय ग अंबाबाई याच्यावरती तुम्हाला प्रत्येकी एक सेपरेट असा व्हिडिओ बघायला भेटेल. या व्हिडिओमध्ये आम्ही फक्त शॉर्ट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकला जाईल, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.
राहू द्या, असू द्या, असू द्या, पाणी कुठं वेस्ट करतात तुम्ही. चांगली आहे ना ती, असं हे नाही ना.
ही दातली आहे ना छोटीशी.
मम्मा काय केलं तू? ए बाई.
ए रसिका ये ह्याच्यावरती बस. ए रसिका पाय दुखले असतील बस जा. इथे हे ही कष्ट तेवढं फास्ट घेऊन जातेस ना.
ए रसिका, मातीचे आहेत ना?
नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माणदेशी पद्धतीचं पारंपरिक जेवण आणि तिकडे फेमस असणाऱ्या जेवणाचं मेन्यू बघायला भेटेल. साडीचे कापड देऊन आपण ज्वेलरी तयार करून घेऊ शकता या काकींकडून. सुंदर अशी छान एकदम तुम्हाला आवडेल अशी डिझाईनमध्ये ह्या काकी ज्वेलरी बनवून देतात साडीवरती मॅचिंग. तर तुम्हाला यांचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आणि ज्वेलरी बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याच्यावरती डिटेलमध्ये सर्व बघायला ज्वेलरी भेटेल.
म्हणजे सा- साडीचं कापड देऊन ज्वेलरी बनवता? हा.
त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा. साडेतीनशे.